तशाच प्रकारचा आनंद आम्हाला आपणा सर्वांना पाहिल्यानंतर या ठिकाणी होतोय. आपण आलात तर आपलं पुन्हा एकदा मंथन वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम थांबवून.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक, पालक बंधू आणि भगिनी आणि माझे सर्व यशवंत गुणवंत लाडके विद्यार्थी. विद्यार्थी मित्र, ही मंथनची स्पर्धा परीक्षा कोणी दिली बरं? हात वर करा, हात वर करा. ज्या ज्या मुलांनी ही स्पर्धा परीक्षा दिली, त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे. वा, छान. पण मला आजचा हा कार्यक्रम पाहून असं वाटतं की ही स्पर्धा परीक्षा या मुलांच्या बरोबरच आपल्या आईवडिलांनी सुद्धा दिलेली असं मला वाटतं बरं का. बरोबर आहे ना? आपले आई वडील, आपले शिक्षक यांनी सर्वांनी ही परीक्षा दिली असं आज तरी आम्हाला असं वाटतंय पहा. आणि कारले मॅडम, किती छान वाटतंय. इतर वेळी जर आपण ज्यावेळेस शाळेत कार्यक्रम घेतो, गडबड गोंधळ असतो, पण आज अनेक भागातून, अनेक जिल्ह्यातून आलेले हे विद्यार्थी, पालक अगदी दुपार म्हणजे 11 वाजल्यापासून किती शांत बसले आहेत, म्हणजे कौतुक आहे आपलं, अभिनंदन. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज असं म्हणेल, मज देव न ठावे किंकरात, मज देव न ठावे किंकरात, तो मज भावे लेकुरात, तो मज भावे लेकुरात, शैशवी नरेंद्राशी तो दिसला, तसाच मी शतदा तयाने तसाच तो पूजिला, शतदा तयाने तो तसाच पूजिला. या ठिकाणी विद्यादान, ज्ञानदान हेच खरं दान आहे, हे सूत्र आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचा मनाचा विकास हा आपल्या सर्वांच्या सहकार्यातून घडणार आहे आणि मानवी मनांचा विकास झाल्याचं पाहून आपणा सर्वांना आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आज जर विचार केला तर या सभामंडपामध्ये जर एक नजर जर फिरवली तर मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यांच्यात उद्याचे संशोधक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, गायक आहेत, वादक आहेत, अन्य स्वतःच्या पायावर उभा राहणारे सुद्धा भरपूर आहेत.